कोणी चुरगाळून टाका, कोणी तिला साखर घाला. भगवान लहान बनले ते अवतारात, भगवान लहान बनले. सगळ्या जगाचा जगन्नायक तो म्हणला, आता तू वडील होईगा सर्वज्ञ, पाळीन मी आज्ञा तुझी बारे. महाराज, आणि लहान होऊन सुद्धा नुसतं पूर्णावतार नाही तर पूर्ण ब्रह्मत्व सिद्ध केलं. नुसता योग नाही तर योगेश्वरत्व सिद्ध केलंय. आचार्य शुकदेवजी सांगतात, राजा नारदाला चैन पडलं नाही. नारद बोलले, खरं सांगू का म्हणले, तुम्हाला बोललं तर राग नका रे येऊ देऊ. आता मी फिरण्या फिरण्यात शोध लावतो म्हणे या बाळाचा, तुम्हाला नाही शोध लागायचा त्याचा, पण जोपर्यंत लेकरं सांभाळायची अक्कल येत नाही तोपर्यंत लेकराला जन्म देत जाऊ नये रे. असं कसं आईनं झोपावं का? एवढा आईला झोप लागावी का की लेकरू जवळचं उचलून नेलेलं कळू नये? देवर्षी नारद द्वारकेच्या बाहेर पडले. नारायण नारायण पद्मनाभा नारायणा, पद्मनाभा नारायणा, पद्मनाभा नारायण,
नारायणा, पद्मनाभ नारायणा, पद्मनाभ नारायणा, पद्मनाभ नारायणा, पद्मनाभ नारायणा, पद्मनाभ नारायणा.
श्री अनंत मधुसूदना,
श्री अनंत मधुसूदना,
नारायण जगव्यापका जनार्दना, अनंत धना अविनाशा, अनंत कथा अविनाशा, पद्मनाभा नारायणा, पद्मनाभा नारायणा, पद्मनाभा नारायणा, पद्मनाभा नारायण.
पद्मनाभ नारायणा, पद्मनाभ नारायणा, पद्मनाभ नारायणा, पद्मनाभ नारायण.